मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं. गेल्या दोन हजार सतरा ते.
मंडळी, आज तुम्ही बघतच असाल मी ही टोपी का घातली, मराठी माणसाची शान म्हणजे आपले. तर आज खास करून मी अशा ठिकाणी जाणार आहे का ज्या माणसामुळे, ज्या देवामुळे आज आपण या महाराष्ट्रामध्ये, या स्वराज्यामध्ये आपण ताट मानेन जगतोय. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर उभारण्यात आले आपल्या भिवंडीमध्ये, मराठापाडा म्हणून तो गाव आहे, वाडा या रोडला आहे. तर नक्कीच तिथे आम्ही चाललोय सर्वजण. तर आपले प्रेरणा देखील आपल्या मुलांना देखील ही प्रेरणा भेटली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलं. तर नक्कीच माझी एकच इच्छा आहे की हे प्रत्येक गावोगाव असं मंदिर झालंच पाहिजे. तर चला आज मी दाखवतो तुम्हाला, तुम्ही देखील आपला ब्लॉग बघून नक्कीच तिथे जा, शेवटपर्यंत बघत राहा. तुम्ही आता आपण दुर्गाडी किल्ल्यावरती आहे ना, बघू शकता किल्ल्याची काय परिस्थिती झाली आहे. एवढ्या हजारो वर्षापूर्वी ते राहिलेले गड किल्ले ना, ही कमान आहे आपल्या दुर्गाडी किल्ल्याची. परंतु आता आपण आपला दुर्गाडी किल्ला बघला, आपला जवळचा कल्याणचा दुर्गाडी किल्ला. तर जे छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, संभाजी महाराजांच्या आधारित जे पिक्चर करतात, समज हिंदी पिक्चर करतात, मराठी पिक्चर करतात, जे पण त्यांना प्रॉफिट होता. आता एवढा काहीतरी योच आताच जो छावा पिक्चर रिलीज झाला त्यालाच काहीतरी पन्नास कोटीचा काहीतरी प्रॉफिट झालेला आणि अजून देखील होईल. तर हेच पैसा कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना, म्हणजे महाराष्ट्रातली किंवा आपल्या देशात बाहेरची लोकं येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघू शकतात, गडकिल्ले बघू शकतात. तर ह्या गोष्टी कुठेतरी व्हायला पाहिजे. तोच खर्च, जेवढा तुमचा खर्च असेल तेवढा काढून तुम्ही गडकिल्ल्यांना केला तरी कुठे एक भारताचा आपला संस्कृती कुठेतरी टिकू शकते. ज्या इथनं सर्कलला आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्कलवरनं आपण लेफ्ट मारू, लेफ्ट मारून आपण निघू आता भिवंडी रोड, आपला कोण नाका इकडून निघू सरळ. मग कोण नाक्यावरनं कोणचा जो कल्याण फाटा रोड आहे त्यातनं राईट मारला आपण, नाशिक रोडला निघलो आपण. चला जाऊ अजून पुढे. तुम्हाला पूर्ण आपला मॅपवरती तुम्ही टाकला ना छत्रपती शिवाजी महाराज मंदिर तर डायरेक्ट येईल मराडेपाडा म्हणून. लोकेशन पण तुम्हाला परफेक्ट भेटेल ना. मी पण दाखवतो तुम्हाला कसं जायचं ते. बघू शकताय बघा, वडपे गावाच्या इथनं तुम्हाला लेफ्ट मारून आतमधनं गावाच्या कमानीतनं जायचं आहे तुम्हाला.
वडपे.
हे बघा वडपे गावातनं आतमधनं रस्ता आहे, सरळ सरळ जायचं ना.
सरळ सरळ चाल.
वडपे गावामध्ये आतमध्ये बंगले बघू शकताय तुम्ही, दिसते गोडाऊन बंगले, हे आपल्या आगरी लोकांचे बंगले.
सरळ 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 सरळ.
तो किती खेडेगावातनं यायला लागतं आतमधनं आणि कच्चा रस्ता. मित्रांनो आता आपण खेडेगावातनं आतमधनं आलो, आवलटे असं नाव आहे या गावाचा आणि आता आपण प्रवेश करणार आहे आतमधनं.
आवलोटे आवलोटे.
बघू शकतोय इथे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी केला होता जेव्हा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आले होते.
या साईड या साईड या साईड
आणि आपल्याला इथं दुरूनच बघायला भेटतो मंदिर.
बघू शकताय तुम्ही श्री गणपतीचं मंदिर मराडेपाडा. आतमधनं गावातनंच आपल्याला आता आपण पोहोचू मंदिराजवळच. आता तुम्ही बघू शकताय मंदिराच्या आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो त्या गोष्टीसाठी तो क्षण आलेला आहे आता आपला. आता आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकताय तुम्ही आणि गर्दी देखील आहे. गर्दी तर असणारच. आपला जो आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचा स्थळ आहे, पार्किंगला जागा पण आहे. अरे जाऊ आता आपण दर्शनाला. समोरच्या दरवाजातनं आपण आतमध्ये एंट्री करू. मंदिरामध्ये प्रवेश करताच तुम्हाला समोर एक तोफं बघायला भेटणार आहेत आणि हे भरपूर ब्रिटिशकालीन तोफे देखील इथं आणण्यात आलेले आहे आणि नक्कीच तुम्हाला बघायला भेटणार आहेत ते आणि ओरिजिनल तोफे आहेत ते. मंदिरात आतमध्ये प्रवेश करतात तुम्हाला डाव्या साईडला आणि उजव्या साईडला महासाहेब जिजाऊंचं देखील तुम्हाला दर्शन भेटणार आहे आणि तसंच तिकडे पुढे भवानी मातेचं देखील तुम्हाला दर्शन घ्यायला भेटणार आहे. समोरचा गेट बघू शकता आणि राईट साईडचा एक गेट आहे आणि तसंच इकडं लेफ्ट साईडला देखील गेट आहे. मंदिराला टोटल तीन गेट आहेत. तो आता आपण ज्या मंदिरामध्ये पोहोचलोय आणि त्या मंदिरामध्ये ज्या मंदिरासाठी केलेली मेहनत असेल, त्या पूर्ण ट्रस्टचे असतील, त्या गावकऱ्यांची असेल, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. दोन मिनिटं त्यांच्याशी बोलणार आहेत. बघा. नमस्कार दादा, जय शिवराय.
जय शिवराय.
माझं नाव श्रीकांत आंबो गायकर, शिवक्रांती प्रतिष्ठान उपाध्यक्ष व शिवक्रांती प्रतिष्ठानाने जी माझ्यावर जबाबदारी दिली, मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं. गेल्या दोन हजार सतरा ते सतरापासून आम्ही या मंदिराच्या निर्मितीसाठी काही प्लॅन वगैरे आमचे सगळे झाले मंदिराचे. नंतर दोन हजार अठरापासून आम्ही काम चालू केला. त्याचे आपले पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याशी त्यांच्या त्यांनी या मंदिराचं भूमिपूजन केलं. तिथून आमचं गेल्या सात वर्षापासून या मंदिराचं काम चालू होतं. आता मंदिराचं आमचं काम पूर्ण झालं आणि नंतर आमच्या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते मंदिराचं उद्घाटन होऊन आता लोकां लोक लोकार्पण
दर्शनाला देखील येते आणि भाविकांनी चांगला प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. आणि असं नक्कीच आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगाव हा मंदिर झालाच पाहिजे. का माहिती आहे का, महाराजांचा जो इतिहास आहे, आपल्या महाराजांचा इतिहास कळायला पाहिजे. आज जे पण आपण ताट मानेन जगतोय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे जगतोय. या स्वराज्यामध्ये जे पण होते ते महाराजांनी आपल्यासाठी केलेले आहेत.
उद्दिष्ट आमचे शिवक्रांती प्रतिष्ठानाचे अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी, तशीच आमची ट्रस्ट आहे शिवक्रांती प्रतिष्ठान म्हणून सर्व विश्वस्त, आमचे सर्वांचं एकमत होतं की आपल्याला ही येणारी लहान पिढी आहे आपली, त्यांचं त्यांना राजांचे विषय सर्व इतिहास त्यांच्या डोक्यात मस्तकात बसावं ही आमची संकल्पना होती.
हां
त्यासाठी आमचे डॉक्टर राजूभाऊ चौधरी अध्यक्ष त्यांनी हे मंदिराचं काम जवळजवळ ह्या मंदिराचे जेवढं पण आर्थिक जे खर्च आहे ते कमीत कमी साठ ते सत्तर टक्के खर्च वैयक्तिक त्यांच्या कमाईतून केले आहे केलेला आहे. त्यामुळे हे सर्व भव्य दिव्य जे मंदिर आहे हे पूर्ण झालेलं आहे.
येतात तर त्यांना एक तुम्ही काय सांगू, एक टाइम असेल आपला, टाइम पिरियड काय असू शकतं? मंदिर खुल्ला कसं चोवीस तास खुल्ला राहणार आहे का एक काही नेमाटी असणार आहे?
नाही, मंदिर सकाळी सात वाजता खुलं राहील. सात ते रात्री दहा वाजेपर्यंत मंदिर आम्ही खुलं ठेवू, त्याच्यानंतर मंदिर खुलं राहणार नाही आहे.
तर तर नक्कीच भाविकांना या गोष्टीचं नक्कीच निदर्शन आलं पाहिजे. तर कसं भाविक जे येतात, आता मी येताना आम्हाला जो रस्ता लागला कच्चा रस्त्यातनं आम्ही आलो, पावसाळ्याचे कसे असणार आहे वाय पाय वाट
आता रस्त्यांची कामं आमची सुरू होणार आहेत. आम्हाला रस्त्यांची कामासाठी सरकारने निधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याप्रमाणे हे सर्व रस्ते आमचे मोठे होतील.
आणि पर्याय म्हणून रस्ता पावसाळे जर यायचा असेल तर पर्याय म्हणून रस्ते कुठले आहेत?
पर्याय रस्ते आहेत ना, पाईपलाईनहून इकडनं पाईपलाईन आहे, पाईपलाईन दामन आपला पाईपलाईनवरून इकडं सीधा रस्ता आहे मेन हायवेपासून.
हां ओके, नक्कीच. आणि दादा आपले ग्रामपंचायत कुठली येते इथली?
आमची कोशिंबा हिवाली मराडेपाडा ग्रुप ग्रामपंचायत आहे भिवंडीमध्ये.
भिवंडीमध्येच येते. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही बघितलं म्हणजे येणाऱ्या पुढच्या पिढीला देखील हा संदेश असणार आहे का जे आपल्या महाराजांचं मंदिर आहे आणि महाराजांचं जे तुम्ही ते बघू शकता, आल्यानंतर तुम्हाला पूर्ण हिस्ट्री भेटणार, पूर्ण स्टोरी भेटणार आहे का तिथे कसा पूर्ण स्टोरी दाखवली आहे का महाराजांनी कुठे कुठे गडकिल्ले जिंकले होते आणि काय काय आपल्या याच्यासाठी केलेलं आहे. तर दादा धन्यवाद तुम्ही जी माहिती.
येणाऱ्या पिढीसाठी हे शक्तिपीठ आहे की इथून तरुणांना एक प्रेरणा मिळते आणि राजांचे विचार त्यांच्या डोक्यात बसतात आणि येऊ जी आपली जी पिढी आहे ती अजून शक्तिशाली आणि राजांच्या विचारात चालेल.
नक्की दादा, धन्यवाद. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला ज्ञानेश्वरी देखील सर्व आपले महाराजांचे बघायला भेटते, ज- छायाचित्र, तसेच आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र देखील आहे. तसं आतमध्ये आल्यावर तुम्हाला भरपूर गोष्टीची माहिती देखील भेटतं. तसे मा जिजाऊंचा देखील दृश्य फोटो आहे इथे, ते पण बघायला भेटेल तुम्हाला. जिजाऊंची देखील पूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे, अ, मराठी अक्षरामध्ये आणि इंग्लिशमध्ये देखील आहे. तर नक्कीच बाहेरून भाविक आले तर त्यांच्यासाठी देखील महाराजांचा जन्म जन्माची माहिती दिलेली आहे आणि भरपूर असे महाराजांच्याबद्दल पूर्ण माहिती इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही आल्यावरती तुम्हाला या सर्व गोष्टी इथे बघायला भेटते आणि तुम्ही नक्कीच आवर्जून या. आणि तुम्ही मला तर माहीतच तुम्ही आपला ब्लॉग बघून नक्कीच इथे याल. आणि तसे आपले संतांचं देखील तुम्ही बघू शकता, संत देखील होते आपल्या याच्यामध्ये, पण संत जे देवाला मानत होते पण ते छत्रपती शिवाजी महाराजांना देखील मानत होते. हे गोष्ट आपले देव ते पण जे पण आपले देव असतील, आपले मंदिर असतील, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे आज हे राखले गेलेले आहे. ते बघू शकताय. मध्ये आल्यावरती तुम्ही महाराजांचे जे शस्त्रे होते ते तुम्ही बघू शकता. वाघ नख्या असतील, जे पण महाराज युद्धांच्या टायमाला जे पण वापरत होते त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दाखवण्यात आलेल्या आहे. कुठले कुठले हत्यारे यूज करत होते महाराज, तलवारी असतील, भरपूर अशा गोष्टीचा तुम्हाला इथं नॉलेज भेटणार आहे. तुम्ही इथं आल्यानंतर ना नक्कीच वेळ काढून या आणि पूर्ण महाराजांचा जो पण इतिहास असेल, पूर्ण हिस्ट्री असेल ते तुम्ही नक्की वाचा, आवर्जून वाचा आणि वाचण्यासारखं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, येताना तुम्ही नक्कीच लहान मुलांना देखील घेऊन या, तर त्यांना देखील कळला पाहिजे की आपला राजा कोण होता आणि आपल्या राजाचा काय इतिहास होता. शेवटपर्यंत महाराजांची पूर्ण हिस्ट्री तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही इथं आल्यानंतर नक्की वाचा. असं वाचनालय देखील आहे आतमध्ये, ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. पूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. बघू शकता महाराजांची जी आग्रावरनं सुटका करण्यात आली होती ती देखील तुम्हाला माहिती भेटणार इथं आणि पूर्ण माहिती तुम्हाला इथं भेटणार आहे. अवजार आहेत महाराजांनी जे यूज केलेले होते, जेवढे शस्त्र होते ते पण तुम्हाला बघायला भेटतील. तसंच जेव्हा महाराजांवरती अफजल खानाने जेव्हा होता याचा आपला, तेव्हा तुम्ही बघू शकता, तेव्हा हे कव्हर होतं महाराजांना म्हणजे सुरक्षित ठेवण्यामागे.
हे डाव्या बाजूला, उजव्या बाजूला आणि समोरून देखील एंट्री असणार आहे. आणि चारी बाजून तुम्हाला असा पूर्ण महाराजांचा हिस्ट्री केलेला पूर्ण हे बघायला भेटणार आहे छायाचित्र. तुम्हाला फोटो विटो काढायचा असेल तर तुम्ही वरती जाऊ शकता, बघू शकता तुम्ही पायऱ्या चढून इथे तुम्ही फोटो पण काढू शकताय. आणि आजूबाजूचा परिसर वरचा बघू शकता तुम्ही. डोंगराच्या कुशीत असलेला आपला हा मंदिर आहे. नक्कीच याला एक दर्जा दिलेला आहे धार्मिक स्थळ म्हणून याच्याकडे पाहिला जाणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मित्रांनो का हे जे पण काम आहे हे पूर्ण डगराचं काम आहे. आणि इथे टोटली काहीतरी आठ वर्ष कंप्लीट झालं आहे. दोन हजार अठराला सुरुवात झाली होती या मंदिराची आणि आता कुठे येऊन हा मंदिराचा कंप्लीट झालेला आहे. तो हा जो गाव आहे हा गाव आपला भिवंडीमध्ये येतो, वाडा रोडला हा गाव आहे आणि गावाचं नाव आहे मराडेपाडा. आणि हे तीन गावची ग्रामपंचायत एक, या तीन गावच्या ग्रामपंचायतने हे बांधलेलं मंदिर आहे. भरपूर मोठा सहभाग भेटला या मंदिराला बांधण्यासाठी. तसेच आपल्या आगरी समाज असेल, मराठी असतील, सर्वांनी हा मोठा सहभाग दाखवला आहे. आणि हा मंदिर म्हणजे एक प्रेरणादायक आहे आणि प्रत्येक गावोगाव या गोष्टी झाल्या पाहिजेत. एक महाराजांचा विचार पुढच्या पिढीला देखील भेटलं पाहिजे, त्यासाठी इथे दाखवलेलं आहे पूर्ण. तुम्ही बघितला आणि तुम्हाला अजून मी दाखवणार आहे. वरनं उतरताना समोरच तुम्हाला बघू शकता असा मोठा ढिप्प असा गेट, जे महाराजांचे गडे किल्ल्यांना गेट होते सेम तसेच करण्यात आलेले. मस्तपैकी आता आपण दर्शन घेतलं आणि आपल्याला जे ट्रस्टवरती उपाध्यक्ष होते त्यांच्याशी आपण चर्चा केली आणि त्यांनी आपल्याला सांगितलं मंदिराचा टायमिंग देखील सांगितला. आणि आपल्या ब्लॉगमध्ये पूर्ण तुम्हाला मी मॅप दाखवले. आणि आपल्या इथनं एक ते दीड घंट्याची रनिंग आहे, एक घंट्याची रनिंग आहे. आणि तुम्ही येताना जरा काळजी घ्या, कच्चा रस्ता आहे, थोडा शेतातनं रस्ता आहे, पण नक्कीच तुम्ही या जागेवरती या. आल्यानंतर एवढा असा प्रसन्न वाटतो ना का खरंच महाराजांच्या काही गोष्टी आपण आतापर्यंत पिक्चरात बघितल्यात आणि इथं आल्यावरती अक्षरशः असा वाटतो ना तर खरंच महाराजांनी जे आपल्यासाठी केलं होतं ना, खरंच ह्या गोष्टी लहान मुलांना आपल्या कळायलाच पाहिजे. तर तुम्ही नक्की आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघितलाच आणि नक्कीच तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या. मला डी एम देखील करा, आपल्याला कमेंट करा. तुम्ही कमेंटमध्ये तुम्हाला मी सर्व गोष्टी सांगणार आहे, मंदिर कुठे आहे का असेल तर. आणि जर तुम्हाला आपला ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर असेच तुम्हाला मी नवीन नवीन आपल्या महाराजांबद्दल असतील, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती असतील, या गोष्टीपर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही शेअर करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा नका. चला गाईज, बाय बाय. चला मित्रांनो, बाय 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 बाय.